मम्मी.
हा, बोल ना.
पाय ना, हे पाय.
अरे वा, काय केलं?
हे पाय ना.
काय केलं तू? झाली का चपाती?
हा, पाय ना.
गोल केली?
पाय ना.
अरे वा, खूप छान केली. आता त्याला फिरव ना, पूर्ण गोल कर ना.
गोल.
आ?
गोल.
हां, जाडी झाली ना ती, पतली कर.
पतली?
<laughs> पतली कर.
तुला तर
पतली कर पिल्लू चपाती.
पतली नाही.
हां, अरे डबल हे करतोय का तू? का बरं?
कणी इथं, आता इथं कणी.
बापरे, शौर्य किती छोटा आहे तरी चपाती करतो का? ही चपाती कोण खाणार आहे शौर्य?
मी.
अच्छा, तू तुझ्यासाठी करतो? तुझ्यासाठी मम्मी चपाती नाही करून देत?
हाव, करून देते.
मग तू का बरं करतो आहे?
मी करतो ना.
अच्छा, तुला आवडते चपाती करायला?
हा.
बापरे, इतका छोटा असतानाही शौर्य चपाती करतो स्वतःसाठी.
कुठं कुठं होता छोटा भाऊ?
छोटा मुलगा?
हा.
छोटा मुलगा कुठे असतो? तुलाच तर माहित आहे कुठे असतो तर.
फांद्यातला.
हा.
खल्ला.
हा, आज शौर्य कोणत्या क्लासमध्ये आहे? चपाती करतो शौर्य?
नर्सरी.
नर्सरीमध्ये आहे तू? बापरे, तरी इतकं छान चपाती करतो नर्सरीमध्ये असताना सुद्धा. बापरे. आणि भाजी पण येते का तुला करता?
हा.
भाजी?
हा.
भाजीमध्ये काय काय टाकतात?
भाजी पनीर.
पनीर, पनीरची भाजी येते. अजून कशाची भाजी येते तुला?
कांद्याची.
कांद्याची भाजी. अजून?
पप्पा, याच्यात ज्यूस बनवा लागते, त्याच्यात ज्यूस.
कशा ज्यूस बनवावं लागते?
येते मँगोचे.
अच्छा, मँगो ज्यूस.
आणि टमाटर बडे मजेदार है, आणि टमाटर.
लाल टमाटर, हाँ, लाल टमाटर बडे मजेदार, लाल टमाटर बडे मजेदार.
केलं.
अरे वा, बस ठीक आहे, ठीक आहे, ठेवून दे आता. झाली ना चपाती?
नाही झाली.
का बरं?
इतकूच द्या.
आ?